मान्यवरांच्या हस्ते पूजनानंतर श्री शिवछत्रपतींचा संदेश देत चौत्रा पुणा नाका मंडळाच्या श्रींची मिरवणूक मार्गस्थ झाली. 700 युवकांचा लेझिमचा ताफा हे या मंडळाचं वैशिष्ट्य होतं.
लाडक्या श्री गणपती बाप्पाची लोभस मूर्ती, फुलांची आकर्षक सजावट आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा संदेश अशा विलोभनीय वातावरणात चौत्रा पुणे नाका गणेशोत्सव मंडळाची भव्य मिरवणूक निघाली. 700 युवकांचा भव्य लेझिम ताफा हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. प्रारंभी छत्रपती श्री संभाजी महाराज चौकानजीक गणरायाचं मंडळाचे आधारस्तंभ पुरुषोत्तम बर्डे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी परिवहन समिती सभापती राजन जाधव, संभाजी आरमार संस्थापक श्रीकांत डांगे, माजी नगरसेवक विनोद भोसले, वंचितचे नेते आतिश बनसोडे, आशुतोष बर्डे, बेडर समाज अध्यक्ष महादेव येरनाळ, संभाजी आरमार कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरित्रातील अनेक प्रसंग 40 फुटी कंटेनरवर डिजिटल पोस्टरच्या माध्यमातून साकारण्यात आले होते. यात हिंदवी स्वराज्यात बलात्कार करणाऱ्या नराधमांचा चौरंग करण्याची छत्रपती श्री शिवरायांनी दिलेली शिक्षा, परस्त्रीचा केलेला सन्मान अशा घटना दाखवण्यात आल्या होत्या. याचबरोबर मालवण येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या पार्श्वभूमीवर फक्त सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, तर बांधणाऱ्याच्या काळजात हिरोजी इंदुलकरांसारखं इमान असावं लागतं, माफी असावी महाराज असा मजकूर लिहिलेला फलक लक्ष वेधून घेत होता. गणवेश परिधान करून मोठ्या संख्येनं शिस्तबद्ध रीतीनं युवक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या तालावर लेझिमचे विविध डाव सादर होत होते. लेझिमचे डाव पाहण्यासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती.